हॅलो एव्हरीवन, Sarika's Authentic Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठी घरच्या घरी कशा बनवायच्या ते पाहणार आहे. खूप छान या गाठी होतात आणि पटकन होतात, कमी वेळात होतात आणि कमी साहित्यात होतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अशा बिस्किटचे मोल्ड घेतलेले आहेत. तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकताय, छोट्या छोट्या घरातल्या वाट्या घेऊ शकताय किंवा छोटी प्लेट घेऊ शकताय किंवा अशा प्रकारे चॉकलेटचे मोल्डही घेऊ शकताय किंवा तुम्ही आप्याच्या पात्रामध्येही करू शकताय. ह्याच्यामध्ये मी एक एक थेंब तुपाचा लावलेला आहे आणि सर्व अशा प्रकारे ह्या वाट्यांना मी तूप लावून घेतलेला आहे. तूप लावल्यामुळं आपला हा साखरेच्या गाठी पटकन निघतात. आता आपण त्याच्यामध्ये दोरा अशा प्रकारे तयार करून घ्यायचा आणि तो सर्व दोरा छान प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा. मध्ये मध्ये गॅप ठेवून छान प्रकारे ह्या अशा सर्व वाटीमध्ये आपण दोरा घालून घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्याही वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये करत असाल तर सेम प्रकारे तूप लावायचं वाटीला आणि अशा प्रकारे दोरा लावून घ्यायचा. मी इथं चॉकलेट मोल्डमध्ये पण बनवणार आहे म्हणून त्याच्यामध्ये पण अशा प्रकारे दोरा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आता आपण एका भांड्यामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे. आपण रेग्युलर जी घरी वापरतो ती साखर आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे आणि आपण हे भांडं गॅसवर ठेवायचं आणि दोन तारी पाक करून घ्यायचा. अगदी 5 मिनिटाच्या आतमध्येच हा पाक रेडी होतो, कारण आपण त्याच्यामध्ये फार कमी पाणी घातल्यामुळं छान प्रकारे आपण आता साखर विरघळून घ्यायची आणि छान उकळी काढून घ्यायची. आपण पहिल्यांदा म्हणूनच वाटी तयार करून घेतल्या, कारण पाक हा लगेच बनतो आणि त्याच्यानंतर हा दोन तारी असल्यामुळे लगेच घट्ट होतो. त्यामुळे आधीच वाटीला तूप लावून घ्यायचं आणि दोरा लावून घ्यायचा. पाहू शकताय साखर सर्व विरघळलेली आहे. असे चमच्याच्या साहाय्याने दोन तारी असं घट्टसर तार दिसली तर समजायचं की हा आपला पाक रेडी झालेला आहे. पाहू शकताय चमच्यातून असा तो जाडसर अशी तार धरते, थेंब थेंब न पडता साखरेची अशी जाडसर तार धरली की समजायचं की हा आपला दोन तारी पाक रेडी आहे. किंवा साईडनं थोडासा असा कडक होतो किंवा साखर जमण्यासारखा वाटायला लागतो तर आपला हा दोन तारी पाक रेडी होतो. म्हणजे हा थंड झाल्यानंतर त्याची साखरच बनते. अशा प्रकारचा हा आपल्याला दोन तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनिटांमध्येच हा पाक रेडी होतो, अगदी फार कमी वेळात होतो. पाहू शकताय अशा घट्टसर हा पाक रेडी झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि गरमच असताना आता आपण जे वाटीमध्ये दोरा लावलेला आहे त्याच्यामध्ये हा पाक चमच्याच्या साहाय्याने घालून घ्यायचा आहे. तुम्हाला गाठी किती जाड किंवा किती पातळ हव्या त्याच्यानुसार तुम्ही हेच पाकाचं मिश्रण घालायचं आहे. पूर्ण दोरा बुडवून घ्यायचा पण पाकामध्ये, नाहीतर मग दोऱ्यातून गाठी सुटल्या जातात. म्हणून सर्व असा प्रकारे दोरा छान प्रकारे गाठींना लागला पाहिजे आणि सर्व पाक लागला पाहिजे. दोरा वाटल्यास एखाद्या तुम्ही जास्तीचा एक्स्ट्राचा त्या वाटीमध्ये थोडासा ॲडजस्ट करून घ्यायचा, म्हणजे हा गाठी छान प्रकारे निघल्या जातात. आता मी इथं सर्व अशा प्रकारे मोल्डमध्ये साखरेचा पाक भरलेला आहे. आता थोड्याशा पाकामध्ये मी एक रेड कलर टाकणार आहे. आपला जो खायचा रेड कलर असतो तो घातलेला आहे आणि रेड कलरची ही आपण गाठी बनवणार आहे. तुम्हाला हवे त्या कलर तुम्ही त्याच्यामध्ये साखरेमध्ये ॲड करू शकताय. आता आपण जे चॉकलेट मोल्डमध्ये हा रेड कलरच्या गाठी बनवण्यासाठी अशा प्रकारे पाक घालायचा आहे. मुलांना कलरवाल्या गाठी फार आवडतात, तर तुम्ही अशा प्रकारचे कोणताही कलर घेऊन अशा प्रकारच्या गाठी तयार करू शकताय. सर्व आता आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि 5 ते 10 मिनिटं आपण हे थंड करायला ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्या छान प्रकारे ह्या गाठी घट्ट होतात साखर आणि छान प्रकारे निघतात. पाहू शकताय साईडनं हलक्या हाताने दोरा उचलून घ्यायचा. उचलल्यानंतर वाटीतून ॲटोमॅटिक ह्या गाठी सुचल्या जातात, सुटतात. अगदी दोन्ही साईडनी छान दोरा उचलला की अशा प्रकारे ह्या पटकन अशा निघतात, कारण तूप लावल्यामुळे चिटकत वगैरे नाहीत आणि चॉकलेट मोल्डमधनं तरी सिलिकॉन मोल्डमधनं तर एकदम पटकन निघतात. पाहू शकता किती सुंदर अशा ह्या गाठी झालेल्या आहेत. अगदी तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये किंवा हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता अशा प्रकारच्या गाठी आणि खूप कमी वेळात होतात. आता आपण सिलिकॉन मोल्डमधनं पण ह्या गाठी काढणार आहे. पाहू शकताय चॉकलेटच्या या अशा प्रकारच्या मोल्डमध्ये ह्या गाठी काढायच्या आहेत. खूप छान प्रकारे अशा कलरफुल गाठीही करू शकताय तुम्ही. घरच्या घरी एकदम छान प्रकारे ह्या गाठी होतात आणि कमी वेळात होतात. गुढीपाडव्याला अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी छान प्रकारे ह्या कलरफुल गाठी किंवा तुम्हाला हव्या त्या तुम्ही कलरच्या अशा प्रकारे किंवा साईजच्या कोणत्याही तुम्ही गाठी बनवू शकताय. पाहू शकताय किती सुंदर झालेल्या आहेत. अगदी पांढरी शुभ्र ही छान झालेली आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात ही गाठी होतात. नक्की ट्राय करून बघा. Thank you.